हाय, हॅलो, नमस्कार. मी मीनल आणि तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या ह्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे मीनलसंगे ऐकू आनंदे. श्रीयुत प्रभाकर पेंढारकर लिखित रारंग ढांग या कादंबरीचा मागचा जो आपण सतरावा भाग पाहिला त्याच्यामध्ये आपल्याला असं दिसलं की रारंग ढांगातला रस्ता तर आता पूर्ण झालाय आणि ऑफकोर्स त्याची मग ती चाचणी घेताना मेजर बंबांनी जी धडाडी दाखवली ती परत सक्सेसफुली त्यांनी तो रस्ता क्रॉस केला, तर त्याचाही एक आनंद. आणि त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे सर्जेराव गायकवाडाची मंजूर झालेली रजा, ज्याचं म्हणजे सगळ्यात जास्त समाधान मला असं वाटतं आपल्या विश्वनाथला त्याचंच वाटलं असावं. त्याच्यानंतर त्यांनी उमाला लिहिलेलं पत्र, उमा त्याच्याबद्दल जे विचार करतीये, हे सगळं आपण मागच्या सतराव्या भागात पाहिलं. मध्ये मी एक फेसबुकला आणि इन्स्टाला एक पोस्ट टाकली होती की आपण आता रारंग ढांगचा जो पुढचा म्हणजे अठरावा भाग बघणार आहे तो एक भयंकर अनुभव देणारा भाग आहे. तर तो काय ऐकायचं आहे ना? चला तर मग लगेच ऐकूया रारंग ढांगचा अठरावा भाग. रारंग ढांग भाग अठरा. पूर्ण ताकद लावून बहादूरनं बोल्ट आवळला. त्याच्या हातावरच्या शिरा तटतटून फुगल्या. पान्हा फिरायचा थांबला. बहादूरनं हात वर करून तयार असल्याची खूण केली. पुलाच्या दुसऱ्या बाजूवर पुरेसं वजन ठेवल्याची सुभेदार साहेबांनी खात्री करून घेतली आणि कॅप्टन नायरला तयार म्हणून सांगितलं. नायरनं हात वर वर करून विश्वनाथला इशारा दिला. विश्वनाथ पुलाच्या लोखंडी सांगाड्यावर उभा होता. त्यानं शिट्टी वाजवली आणि पुलाचा जोडलेला भाग पुढे ढकलण्याची खूण केली. जवानांनी एक साथ ताकद लावली आणि तो अजस्र सांगाडा कठड्यावरच्या चाकावरून इंचा इंचानं पुढं सरकायला लागला. त्या चाकाजवळ अमर उभा होता. साधारण दहा फुटांवर खडून खूण करून ठेवली होती. तेवढा भाग पुढे ढकलला गेल्यावर समतोल राहील एवढं वजन जमिनीच्या बाजूला असलेल्या पुलाच्या सांगाड्यावर ठेवलेलं होतं. खुणेची जागा चाकावर आल्याबरोबर अमरनं मोठ्यांदा शिट्टी वाजवली आणि जवानांनी पूल ढकलायचा थांबवला. कर्नल राईटनी घड्याळात पाहिलं. बरोबर नऊ वाजले होते. ते मेजर बंबांना म्हणाले, काम वेळेत सुरू झालंय. असंच सगळं ठरल्याप्रमाणे झालं तर संध्याकाळपर्यंत हे काम सहज पूर्ण होईल. इतर पुलांपेक्षा बेली ब्रिजची बांधणी अगदी वेगळी असते. ह्या पुलाला आधार द्यायला खाली सिमेंटचे मोठाले खांब नसतात. नदीच्या दोन्ही बाजूंच्या अबॅटमेंट खेरीज पुलाला दुसरा आधार नसतो. एक एक लोखंडी गर्डर नट बोल्टच्या सहाय्यानं पक्का करायचा आणि पुलाचा सांगाडा हळूहळू हळूहळू ढकलत पुढे न्यायचा. एकदा सांगाडा पलीकडच्या बाजूला टेकला की दोन्ही बाजू पक्क्या करून मध्ये लाकडी फळ्या टाकायच्या.
या बांधणीमध्ये महत्वाची गोष्ट काय तर पुलाचा समतोल राखणं, आणि दुसरी म्हणजे एकदा काम सुरू झालं की ते शक्य तितक्या घाईनं संपवलंच पाहिजे. पुलाचा अजस्र सांगाडा नदीवर एका बाजूनं अधांतरी ठेवणं हे नेहमीच धोक्याचं असतं. पूल पुढं सरकायचा थांबताच विश्वनाथ त्यावरून उतरला. सुभेदार साहेबांनी सांगितल्याबरोबर पुलावरचं वजन मागं सरकवायला जवानांनी सुरुवात केली. बहादूर, त्याचे गुरखे आणि ग्रेव्सचे जवान पुढचा गर्डर ओढून सांगाड्याला जोडायला लागले. फिरून दोन्ही बाजूंचे बोल्ट्स घट्ट आवळले गेले. विश्वनाथनं शिट्टी वाजवली, इशारा दिला. ग्रेव्सचे जवान एखाद्या मोठ्या कीटकाला मुंगळे डसावे तसे पुलाच्या सांगाड्याला भिडले. चाकांचा करकर आवाज यायला लागला. पुलाचा सांगाडा पुढं सरकायला लागला. त्यावर उभा असलेला विश्वनाथ सरकत सतलजच्या पात्रापर्यंत आला. खुणेची जागा चाकावर आल्यावर अमरनं शिट्टी वाजवली. जवान थांबले. हळूहळू सगळ्यांच्या हालचालींना एक सहज गती यायला लागली होती. ही गती वाढत चालली. असंच काम चाललं तर संध्याकाळी पाच पर्यंत पुलाचा सांगाडा दुसरी बाजू गाठेल असा सगळ्यांना विश्वास वाटायला लागला. पण बाराच्या सुमाराला हवा बदलली. ढग हळूहळू खाली उतरायला लागले. सूर्य ढगाआड झाकला गेला. दाट धुकं पसरण्याची चिन्ह दिसायला लागली. कदाचित पाऊसही सुरू होईल. कामावर ह्याचा परिणाम नक्कीच होणार. पण आता पूल पूर्ण करण्या करण्या वाचून थांबताच येणार नव्हतं. पुलाचा अजस्र सांगाडा सतलजवर अधांतरी कसा ठेवणार? हवेचं हे रूप पाहिलं तसे सगळेजण अस्वस्थ झाले. सुभेदार साहेबांनी ओळखलं की आता घाई केली पाहिजे. पण पुलाच्या सांगाड्याचा जेवढा अधिक भाग सतलजवर सरकत चालला तसा त्याचा तोल सांभाळण्यासाठी दुसऱ्या बाजूला अधिकाधिक वजन ठेवणं आवश्यक व्हायला लागलं. जेवढं वजन जास्त तेवढं ते काढण्यासाठी परत ठेवण्यासाठी जास्त वेळ लागायला लागला. सुभेदार साहेब ते काम लवकर करण्यासाठी जवानांना घाई करत होते. त्यांच्या मदतीला सर्जेराव धावला. बहादूरच्या गुरख्यांच्या मदतीनं त्यानं डिझेलची पिंप सरकवत पुलाजवळ आणली. सांगाड्यावर फळ्या आडव्या टाकून त्यावर चढवली. कर्नल राईट हे सगळं पाहत होते. पूल बांधताना घाईमुळे होणाऱ्या चुका अनुभवानं त्यांना चांगल्या माहिती झाल्या होत्या. प्रत्येक गोष्टीला आवश्यक तो वेळ दिला नाही तर उलटा गोंधळच वाढतो. त्यांनी विश्वनाथला बोलावलं. ते त्याला म्हणाले, अजूनही भरपूर वेळ आहे. आत्ताशी कुठं एक वाजायला आलाय. आता थोडा वेळ काम बंद करा. लोकांना आहे त्या जागीच काहीतरी खाऊ दे. तेवढ्यात तयारची शिट्टी वाजली. त्यामुळे विश्वनाथ कर्नलला म्हणाला, हा एवढाच भाग पुढे ढकलला गेला की जेवणाची सुट्टी देतो. विश्वनाथ पुलाच्या सांगाड्यावर चढला. एका गर्डरवरून दुसऱ्या गर्डरवर उडी घेत तो पुढे चालला.
आणि अचानक त्याचा पाय घसरला. तो गर्डरवर पडला आणि त्यावरून घसरला. साहेब पडले पडले, सर्जेराव ओरडला. चाकाजवळ खुणा करण्यासाठी उभ्या असलेल्या जवानांचं तिकडं लक्ष गेलं. ते पुलावर धावणार एवढ्यात त्वरेनं मेजर बंबा पुढं झाले. गोंधळलेल्या अमरला त्यांनी बाजूला केलं आणि पुलावर जाणाऱ्या जवानांना थांबवलं. चार पाच जण एकदम त्या बाजूला गेले तर पुलाचा तोल बिघडेल, दुसरी बाजू खाली कलेल, सतलजमध्ये पडेल हे त्यांना समजलं होतं. दोन्ही तीरांवर आजूबाजूच्या खेड्यातून पूल बघण्यासाठी बरेच लोक जमले होते. साब गिर गया, साब गिर गया म्हणून त्यांनी आरडाओरडा केला. विश्वनाथ गर्डरवरून घसरला, पण खाली पडता पडता गर्डरची कड त्याच्या हातात आली. तिच्या आधारावर तो लोंबकळत राहिला. खाली पात्रात दोन मोठाले दगड दिसत होते. त्यावर सतलजचं पाणी आदळत होतं. पांढरे शुभ्र तुषार हवेत उडत होते. त्यांच्याकडे पाहताना विश्वनाथची नजर फिरली. अंग घामानं ओलं झालं, बोटांना रग लागली. गर्डरवरची पकड आता त्याची फार वेळ राहणार नाही हे त्याला समजून चुकलं. सगळी ताकद एकवटून त्यानं स्वतःला वर खेचायचा प्रयत्न केला, पण ताकद कमी पडली. त्याची बोटं गर्डरवरून निसटली. नेमक्या त्याच वेळी बहादूरनं विश्वनाथचं मनगट पकडलं, त्याला खेचून वर घेतलं आणि गर्डरवर बस्त केलं. एव्हाना पुलाजवळ बरेचसे लोक जमले होते. मेजर बंबांनी त्यांना थांबवून धरलं. त्या सगळ्या प्रकरणात डोकं शांत असलेल्या सुभेदार साहेबांनी पुलाच्या सांगाड्यावर वजनाचा तोल सांभाळण्यासाठी बसलेल्या एकालाही उठू दिलं नाही. कर्नल राईट पुढं झाले. त्यांनी विश्वनाथला जवळ बोलावलं. How are you? Fine, thank you sir. तू विश्रांती घे, नायर पुढचं काम पाहिल. विश्वनाथनं कपाळावरचा घाम पुसला. तो आता पूर्ण सावरला होता. सर प्लीज, आता फार नाही राहिलंय काम, मला एवढा पूल पूर्ण करू द्या. कर्नल राईटनी एक वेळ त्याच्याकडे पाहिलं आणि ते म्हणाले, इथं अपघात हा परत करून पाहण्याजोगा प्रयोग नाहीये हे लक्षात घे. Yes sir. Okay, carry on. Vishwanath पुलाजवळ गेला. सावधगिरीनं उभं राहत त्यानं जवानांना इशारा केला. पुलाचा सांगाडा आणखी एक गर्डर पुढं सरकला. चारच्या सुमाराला वारं सुरू झालं. खाली उतरलेले ढग पांगले, धुकं निवळलं. कामानं चांगलीच गती घेतली. जसा पुलाचा सांगाडा दुसऱ्या बाजूच्या अबॅटमेंट जवळ यायला लागला तसा लोकांचा उत्साह अधिकच वाढत गेला. गर्डर आणणं, जोडणं, बोल्ट आवळणं, इशारे, शिट्टी, तयार है, ठहरो, ह्या सगळ्याला एक लय निर्माण झाली. सगळ्यांच्याच हालचालींचा एक समन्वय साधला गेला. बरोबर सहा वाजता पुलाची दुसरी बाजू पलीकडच्या कठड्यावर टेकली आणि दोन्ही बाजूच्या लोकांनी उत्स्फूर्त टाळ्या वाजवल्या. कर्नल राईट यांच्या मनावरचं ओझं उतरलं. जनरल राजसिंह येतील तेव्हा पूल पूर्ण झालेला असेल. चीफ इंजिनियरनी आर्मीला दिलेला शब्द राखला गेला.
रात्री केव्हा तरी विश्वनाथ तंबूत परतला. कंदिलाची ज्योत मोठी करून किती वाजले हे पाहण्याची इच्छा उरलीच नव्हती. त्या अंधुक प्रकाशात त्यानं कपडे बदलले आणि तो बिछाण्यावर पसरला. शरीर थकलं होतं, पण डोळेच मिटत नव्हते. त्या अंधारात त्याला सतलजचा उसळणारा प्रवाह दिसत होता. तिच्या धोंकारानं कान भरून गेले होते आणि अचानक त्या आवाजापेक्षा मोठा गलका त्याच्या कानावर आला. साप गिर गया, साप पानी में गिर गया. तू धर्मराजाची आणि यक्षाची कथा वाचली आहेस ना? आठवते? जगातलं सगळ्यात मोठं आश्चर्य कोणतं असं धर्मराजाला विचारलं. रोजच आपण भोवताली मृत्यू पाहत असतो, पण तो कधीतरी येऊन आपल्याला कवटाळणारे हे काही आपल्या लक्षात येत नाही, असं उत्तर धर्मराजानं दिलं. आपल्या जन्मापासून मृत्यू हा आपला सोबती, पण त्याचा विचार करायला मुंबईसारख्या शहरात आपल्याला सवड असतेच कुठं? आपण म्हातारे झाल्याशिवाय तो काही आपल्या आसपासही फिरकणार नाही अशी आपली आपण एक सोयीस्कर गैरसमजूत करून घेतलेली असते. पण इथं बॉर्डर रोडला येऊन दाखल झाल्यावर लक्षात येतं की हा आपला सोबती आता चक्क आपल्या हातात हात घालून आपल्याबरोबर चालायला लागलाय. आज दुपारी रारंग ढांगात सतलजवर पूल बांधत असताना माझा पाय घसरला. सरळ पात्रातच पडलो असतो, पण गर्डरवर लोंबकळत राहिलो. केवळ काहीच क्षण, पण तो एक एक क्षण केवढा प्रदीर्घ होता. खाली फेसाळत वाहणारी सतलज, पाण्यात हत्तीसारखे दोन उभे पत्थर. पडलो तसं वाटलं छातीतलं काळीजच हललं. श्वास घशात अडकला. अभावितपणे डोळे गच्च मिटले. दरदरून घाम फुटला असेल, कारण बोटं ओली झाल्यानं गर्डरवरची पकड सुटत चालल्याचं लक्षात आलं. खाली सतलजचा रोरावता प्रवाह. त्या थंडगार पाण्याचा स्पर्श होण्याआधीच अंगावर काटा उभा राहिला. डोकं सुन्न झालं. हातातली ताकद संपली आणि माझी पकड सुटली. एकच क्षण, पण त्या क्षणात ज्ञानचंदचे शब्द कानावर आले. आदमी मर जाता है तो पीछे उसका क्या रहता है. हा क्षण संपण्याआधीच बहादूरनं माझं मनगट पकडलं आणि मला वर खेचलं. क्षणार्धाचा उशीर झाला असता तर लेफ्टनंट विश्वनाथचं या जगात काय राहिलं असतं? सतलजच्या काठी एक छोटासा चबुतरा, त्यावर पांढरी थिजलेली अक्षरं आणि तारीख, त्यावर सुकलेली फुलं. बाबांच्या खोलीत माझा लहानपणीचा फोटो आणि कदाचित छानशा पेटीत तू जपून ठेवलेली ही पत्र. उमा वाचायची थांबली. तिनं डोळे मिटून घेतले तसा नजरेसमोर रारंग ढांग आणि फेसाळलेली सतलज दिसायला लागली. कधीतरी ह्या मुलखा वेगळ्या तरुणाला कल्पना येईल का की त्याचं असं एक एक पत्र हा केवढा असह्य ताण असतो आणि आपण केवळ दुरून असं पाहण्याशिवाय काहीही करू शकत नाही, ही अगतिकतेची जाणीव केवढी तळमळ लावणारी असते. इथली चांगली नोकरी सोडून स्वतःला जुगारून देण्याचं हे कसलं वेड आहे याचं? आणि माझंही.
खरंच उमाला पडलेले प्रश्न हे आपल्यालाही पडलेत नाही का, की खरंच हा विश्वनाथ असा काय एवढं सगळं चांगलं इथे असताना का गेलाय? पण अर्थात विश्वनाथ, रारंगढांग हे ह्या कथेचे, ह्या कादंबरीचे अविभाज्य भाग आहेत. आणि आजचा विश्वनाथला आलेला अनुभव हा तर म्हणजे विलक्षणच आहे. खरंच त्या क्षणामध्ये विश्वनाथला नक्कीच असं वाटलं असणार की संपलं आता, आता आपला हा मृत्यूच. किती भयंकर अनुभव होता तो. पण मग आता पुढे काय? आता पूल तर बांधून झाला, रारंगढांगातला रस्ता झाला, पूल बांधून झाला, मग आता पुढे काय? अजूनही काही अडचणी की आता <laughs> ते आपण बघूच यात लवकर पुढच्या भागात. तोपर्यंत धन्यवाद.